मित्रांनो, आपल्या समाजामध्ये अशा कित्येक व्यक्ती असतात ज्या प्रचंड दडपणाखाली जगत असतात आणि काही व्यक्ती तर हे दडपण सहन न झाल्यामुळे आपल्या स्वतःला संपवून घेतात आणि त्यांच्या संपवण्यामागचं मूळ कारण आहे जे असतं बऱ्याचशा लोकांचं, ते असतं लोक काय म्हणतील ह्या कल्पनेच्या भीतीला बळी पडून लोक अक्षरशः आपलं जीवनही संपवून घेतात. लोक काय म्हणतील ह्या गोष्टीचा विचार करत करत कित्येक लोक मानसोपचार तज्ज्ञांकडे पोहोचतात. कितीतरी मानसोपचार तज्ज्ञांना जर विचारलं तर ते सांगतील की कित्येक लोक त्यांच्याकडे अशी येतात की जी डिप्रेशन खाली किंवा नैराश्याखाली जगत असतात. का तर त्यांना समाजाला फेस करायची किंवा समाजाला सामोरं जाण्याची ताकद नसते किंवा हिंमत नसते. तर काय म्हणतील लोक, हे जे दडपण आहे हे दडपण खरंच इतकं गंभीर आहे का? तर चला आजच्या भागात आपण हे बघूया. नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आत्मनिर्माण करताना आपल्याला आपल्यामधल्या बऱ्याचशा चांगल्या गोष्टींचं आकलन करावं लागतं. म्हणजे आपल्याला आपलं स्वतःला जर घडवायचं असेल तर आधी आपल्याला हे शोधून काढायला लागतं की आपल्यामध्ये कुठले गुण किंवा कुठले अशा गोष्टी, अशा शक्ती आहेत आपल्याकडे की ज्या शक्तीचा किंवा ज्या गुणांचा उपयोग करून आपण आपलं जीवन समृद्ध करू शकतो. पण काय होतं माहितीये का की आपल्याकडे जे असणारे गुण असतात ना किंवा आपल्याकडच्या येणाऱ्या ज्या प्रतिभा असतात ना त्या सुद्धा समाजासमोर येऊ शकत नाहीत. त्याचं कारण काय असतं, आपण सतत हा विचार करत असतो की ही गोष्ट जर मी करायला गेलो तर लोक काय म्हणतील किंवा मी लोकांना आवडेल का. म्हणजे खरोखर असतं, एखाद्या व्यक्तीला खूप छान नाचता येत असतं पण ती नाचायला घाबरते. का तर मी नाचताना कशी दिसेल, मग नाचायला गेलो तर लोक काय म्हणतील. काही लोकांचा आवाज इतका मधुर असतो, म्हणजे माझ्या बघण्यात सुद्धा आहेत, म्हणजे मला पण हा प्रॉब्लेम होता की माझा सुद्धा आवाज चांगला आहे, मला म्हणत होते, पण मला स्टेजवरती जायची भीती होती किंवा मला लोकांमध्ये गाणं म्हणायला भीती वाटायची पहिले. का तर लोक काय म्हणतील, म्हणजे मी कसा दिसेल आणि माझं गाणं जर लोकांना नाही आवडलं तर लोक काय म्हणतील. अशा कित्येक प्रतिभा किंवा असे कित्येक गुण आपल्यामध्ये असतात जे फक्त ह्या एका गोष्टीमुळे वाया जातात की आपल्याला आपण जर हे केलं तर लोक काय म्हणतील किंवा आपल्याकडनं जर चुकलं तर लोक काय म्हणतील. हा एक रोग आहे, हा एक मानसिक आजार आहे की लोक काय म्हणतील. बरेचसे लोक हिंदीमध्ये तर असं म्हणतात, सबसे बुरा रोग क्या कहेंगे लोक.
तर आत्मनिर्माणाच्या मध्ये हा एक सगळ्यात मोठा अडसर आहे जो आपल्याला दूर करायला पाहिजे. की क्या, हे बघा, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की आपण आहे ना सामाजिक प्राणी आहोत. मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे. आपल्याला समाजामध्ये राहावं लागतं, त्यामुळे आपल्याला समाजाचा विचार करावाच लागतो. अगदी बरोबर आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काही प्रश्न हा नाहीये की आपण समाजामध्ये जगताना समाजाला पूर्णपणे अलिप्त ठेवून जगू शकतो वगैरे, असं कधी होत नाही आणि असं करूही नाही माणसाने. कारण समाजामध्ये राहताना आपल्याला काही नियमांचं तर पालन करावंच लागतं आणि ते आपण करतोय. पण नियमाचं पालन करणं आणि आपल्या स्वतःला सिद्ध करण्यासाठी समाजामध्ये अतिशय मुक्त मनाने वावरणं किंवा आपल्या गुणांचं प्रदर्शन करणं किंवा आपल्यामध्ये असे काही दुर्गुणांना सुद्धा आपल्या रोजच्या याच्यामध्ये झेलणं की जे निव्वळ फक्त आपण अशामुळे करत राहतो की आपल्याला ही भीती वाटत असते की लोक काय म्हणतील. तर हे जे आहे ना, ह्याला एक मानसिक अवस्था म्हणतात, ती भीतीची अवस्था आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीची उत्पत्ती जी होते ना, ही भीतीमुळेच होते की आपल्याला सतत कुठला तरी एक न्यूनगंड म्हणू आपण त्याला, की न्यूनगंड आपल्याला सतवत असतो की काय होईल. म्हणजे जी गोष्ट मुळात घडलेलीच नसते त्याच्या आधीच आपण त्याचा विचार करतो की काय होईल. आणि मग काय होतं माहिती का, की आपण आतल्या आत कुढत राहतो, आपण आतल्या आत आहे ना आपल्या स्वतःला इतका त्रास करून घेत असतो की म्हणजे कधी कधी तर त्याचं इतकं दडपण असतं आपल्यावरती की कुठली गोष्ट व्हायच्या किंवा करायच्या आधीच आपण फक्त काय म्हणतील किंवा लोकांच्या मनात आपल्याबद्दल काय प्रतिमा तयार होईल याचा खूप जास्ती विचार करत असतो. पण तुम्ही हे जर बघितलं ना मित्रांनो, की जी चांगली कामं असतात ना कायम, म्हणजे कुठलीही चांगली कामं, याचा सगळ्यात पहिले आहे ना हसं होतं. आलं का लक्षात? कुठलेही चांगलं कामं असतात ना, होतात ना, याच्यावर पहिले हसं होतं, हसतात लोक, मग त्याचा तिरस्कार होतो आणि मग त्याच्यानंतर त्याचा स्वीकार होतो. बघा मी परत सांगतो तुम्हाला, कुठलंही चांगलं काम असतं ना त्याच्यावरती पहिले लोक हसतात, बरोबर, मग त्याचा तिरस्कार होतो आणि मग त्याचा स्वीकार होतो. हा समाजाचा एक अलिखित नियम आहे. तुम्ही कितीही महान लोकांना जर बघितलं, किती महान काम करणाऱ्या किंवा महान काहीतरी शोधून काढणाऱ्या शास्त्रज्ञांना किंवा कोणाला जर बघितलं तर ह्या महान लोकांवरती लोक आधी प्रचंड त्यांचा उपरोध म्हणा किंवा त्यांचा आपण म्हणू की त्यांचा अपमान झाला होता किंवा त्यांच्यावरती हसले होते लोक. अहो ज्ञानेश्वर माऊलींना सुद्धा सोडलं नाही लोकांनी, तर बाकीच्यांचे काय करतात? तुकाराम महाराजांना नाही सोडलं कोणाला, म्हणजे ही लोक इतकी महान होती, त्यांना सुद्धा ह्या समाजाच्या ह्या अवहेलना ह्या गोष्टी सहन कराव्या लागल्या आणि त्यांना संत स्वरूप प्राप्त झालं.
मला कौतुक वाटतं राईट बंधू, एडिसन ह्या लोकांना तुम्ही बघा, हे शोध लावता लावता ह्या लोकांना सुद्धा हे वेडं म्हणायचे लोक, यांना हे वेडेच म्हणायचे. पण ह्या वेड्या लोकांनी समाजाला असं काही दिलं की ज्याच्यानी समाजाचा उत्कर्ष झाला. आज सुद्धा हजारो वर्षांनंतर सुद्धा आपण ह्या लोकांचं नाव घेतो. का? जर का ते ह्या गोष्टी जर बघत बसले असते की काय म्हणतील लोक आपल्याला, असा जर विचार करून जर ते जगले असते तर त्यांच्या हातून काहीही झालं नसतं, आपल्याला काही मिळालंच नसतं. त्यामुळे मी सुद्धा ह्या सिच्युएशन मधने मी जेव्हा नैराश्यामध्ये होतो ना, तेव्हा सुद्धा मला सुद्धा वाटायचं की अरे बापरे, आता मी कसा जाऊ समाजामध्ये, आता मी तर एवढा हे झालोय, मला काय म्हणतील लोक, माझ्यावरती हसतील लोक. म्हणजे मला असं वाटायचं, मलाही भीती वाटायची की हसतील लोक आपल्यावरती, काय मी आता कसा जाऊ, मी इतकं खाली पडलोय, आता मी जर समाजात गेलो, मी जर त्या मित्रांमध्ये गेलो तर ती मला स्वीकार करतील का, ती मला एक्सेप्ट करतील का, काय होईल, मग माझी मनाची तयारी होईल का, मला हे सतत वाटायचं. आणि मग ह्याच्यातून कसा मार्ग काढला मी तुम्हाला सांगू का? मी तुम्हाला खरं सांगतो, मी जेव्हा डॉक्टरकडे गेलो ना, तेव्हा डॉक्टरांनी मला काय सांगितलं माहिती का, त्याच्यातनं ह्या सगळ्या गोष्टींची निर्मिती, एक वर्षभर घराच्या बाहेर पडूच नको. एक वर्षभर म्हणजे किमान 6 महिने. एकतर कसं होतं की माझी काही औषधं चालू होती, त्याच्यासाठी मला 6 महिने तर पडणं शक्यच नव्हतं. पण जे दडपण होतं ना, त्या दडपणाला कमी करण्यासाठी किंवा त्या नैराश्यातनं निघण्यासाठी मला त्यांनी असं सांगितलं होतं की तू एक काम कर बाबा, तुला वाचायची आवड आहे ना, तू एक कुठला तरी विषयाचा अभ्यास कर, काहीतरी वाच, पण तू घराचा उंबरा ओलांडू नको. तुझ्या बायकोला तुला जे काही लागेल ते सांग, ती तुला घरात आणून देईल, पण तुला जर का ह्या परिस्थितीतून बाहेर पडायचं असेल तर तुला हे करावं लागेल. म्हणजे अशा लोकांना, जी लोक खरोखर त्यांना असं वाटत असेल की आता माझी परिस्थिती सगळी संपली आहे किंवा आता मला काय करू, काही बिघडत नाही. तुम्हाला सांगतो, आयुष्य इतके दिवस तुम्ही वाया घालवले, इतके गेले, 6 महिने अजून स्वतःवरती लक्ष केंद्रित, ज्या लोकांची अशी परिस्थिती असेल की ज्या लोकांना सुधरत नाही, आता सुचत नाहीये, रस्ता सापडत नाहीये, त्या लोकांनी तर ही जर भीती आणि ही भीती वाटत असेल की मी कसा जाऊ, लोकांना सामोरं कसं जाऊ आणि काय, मी तुम्हाला सांगतो की अक्षरशः माझी परिस्थिती अशी झाली होती की मी स्वतःला कोंडून घ्यायचो घरामध्ये, बंद खोली, मला माणसं नको, माझ्या घरातली सुद्धा माणसं मला नको वाटायची, अशी परिस्थिती झाली होती. कोंडून घ्यायचो अक्षरशः, मला नकोच वाटायची कोणी समोर, मला नाही, माझ्या जवळच कोणी मला नको होतं. कारण का माहिती का, तो न्यूनगंड तयार झाला होता की काय म्हणतील लोक, मला एक्सेप्ट करतील का लोक समाजामध्ये परत, माझ्याकडनं म्हणजे काही मी खाली गेलो आहे, जे काही मला वरती येता येईल का, किंवा येता येता मी जर आता कोणाला भेटलो परत तर ती व्यक्ती माझ्याशी कसं कम्युनिकेट करेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये आपल्या आणि आधी ते विचार तयार होत असतात सगळे की काय होईल, काय म्हणतील लोक. आणि खरं मूळतः काय होतं माहिती का, की याच्यात एकच पॉईंट असा असतो माहिती का, मी तुम्हाला सांगतो, एक पॉईंट असा असतो की ही जी भीती असते ना, ही भीती कुठपर्यंत असते माहिती का, की एकदा का आपण ती गोष्ट केली ना की त्याच्यातला जो जो एक फुगा असतो ना, जो आपण फुगवलेला असतो ना, तो फुटून जातो. म्हणजे ही 99% तर हा ठीक आहे, 1% गोष्टी अशा पण असतील की हसतील सुद्धा लोक काही प्रमाणामध्ये, आणि काही लोक हसणार पण नाहीत. किंवा जी लोक आपल्याला बळ देतात ना, ती लोक आपल्याला, लोक इतकी वाईट नसतात, लोक आपल्याला म्हणतात अरे बाबा हा आलाय ना बाहेर, चला, मग याला लोक तुमच्याशी चांगली पण बोलतात व्यवस्थित. काही लोक तुम्हाला अशी भेटतात, मग त्यांच्यामध्ये आपण परत राहायचं असतं किंवा त्यांच्याशी आपण जास्त कमी. एक लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो की आपण टीकेला सुद्धा सामोरं जाण्याची आपली ताकद पाहिजे, माहिती का. म्हणजे मी एक तुम्हाला सांगतो की कित्येक मोठी मोठी लोक, आज तुम्ही आपल्या पंतप्रधानांचं उदाहरण घ्या, किती लोक त्यांना काय काय बोलतात, किती त्यांच्यावरती म्हणजे संसदेमध्ये म्हणा किंवा किती गोष्टी ती ठिकाणी म्हणा, त्यांच्यावरती किती प्रकारे टीका होतात, पण त्या सगळं झेलतात. त्याचं कारण त्यांचं लक्ष उच्च आहे. आणि आपलं सुद्धा जर ध्येय आपण ठरवलं की मला ह्या ध्येयापर्यंत जायचं, तर ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडण्यासाठी आणि कितीतरी गोष्टी तुम्हाला सांगतो, आपण अशा किती गोष्टी करतो, तुम्ही यादी करून बघा की आपल्याला त्याची गरजच नसते, फक्त आपण त्या समाजासाठी करत असतो. आपल्याला समाजामधनं मोठेपणा हवा असतो किंवा आपण तो ते फाजील म्हणजे किती लोक फायनान्शियल क्रायसिसमध्ये किंवा आर्थिक अडचणीत येतात का, कारण त्यांना समाजाला दाखवण्यासाठी काही गोष्टी मोठेपणा करायला जातात की माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते आहे, आणि स्वतःला कर्जाच्या विळख्यामध्ये अडकून घेतात. म्हणजे ह्या गोष्टी, आणि हा म्हणजे ही एक गोष्ट आहे, तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्हाला आर्थिक अडचणीतून बाहेर पडायचं असेल तर मी एक गोष्ट तुम्हाला एक मंत्र देतो, तो लक्षात ठेवायचा. आर्थिक सुख जर पाहिजे असेल तुम्हाला तर तुमच्या गरजा ह्या सीमित असल्या पाहिजेत. ज्याच्या गरजा कमी तो सुखी, हे एक लक्षात ठेवा. लोक काय म्हणतील, काही कोणी येत नाही हो. तुम्ही जेव्हा अडचणीत असता तेव्हा तुम्हाला मदत करायला सुद्धा कोणी येत नाही, एक लक्षात घ्या, कोणी येत नाही. म्हणजे जे मी मी म्हणतात ना, म्हणजे मी तर अशा परिस्थितीतून गेलोय की जे म्हणजे जे करताना तर फार स्तुती करतात, पण जेव्हा वेळ येते ना तेव्हा त्यांना देण्यासाठी 2, 3, 4 हजार रुपये सुद्धा तुमच्यासाठी नसतात त्यांच्याकडे. आणि मग त्या सगळ्या गमजा आणि त्या सगळ्या गप्पा आणि त्या सगळ्या ऐकून कधी कधी आपल्याला वाईटही वाटतं आणि आपल्याला सत्यही समजतं की काय उपयोग आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जावं, मी तर माझ्याकडे अशा किती केसेस आहेत की बिचाऱ्या त्या मुलींना म्हणजे काही होत, म्हणजे काही त्यांना म्हणजे गर्भधारणा होत नाही, असे किती केसेस आहेत माझ्याकडे. पण त्यांच्या सासरच्या लोकांचं त्यांच्यावरती काय हे असतं की ठीक आहे त्यांना ते पाहिजे असतं वगैरे, ह्याच्यापेक्षा जास्ती काय असतं की आजूबाजूचे लोक आपल्याला काय म्हणतील की बाबा बघा लग्नाला एवढी वर्ष झाली पण अजून झालं नाही, किंवा हे पेशन्स हरवतात आणि मग उलटी पालटी कामं करतात. अशा किती गोष्टी. पण हे सगळं करायची काही गरज आहे का? काय म्हणजे मला काय म्हणायचं माहिती का की आपल्या आयुष्यापेक्षा तुम्ही ह्या गोष्टीचं आकलन करून बघा की जी लोक तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुमच्या जवळ आहेत किंवा ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुमच्या जवळ आहेत, ती लोक खरंच तुमची आहेत का हो?
हा विचारही तुम्ही करून बघायला पाहिजे ना, की कोण तुमचं आहे हे ओळखलं पाहिजे, कोण तुम्हाला काय, कोण तुम्हाला बोलल्यावरती तुम्हाला फरक पडला पाहिजे. तुमच्या आयुष्यामध्ये व्यक्तींचं स्थान, कुठल्या व्यक्तींचं काय स्थान आहे, कोण तुमच्यावरती प्रेम करतो, तुम्ही कोणावरती प्रेम करता, ह्या जागा तुमच्या पूर्णपणे डिफाईन असल्या पाहिजेत की बाबा नाही, ह्या व्यक्तीने मला जर काही म्हटले तर मी विचार करेल, किंवा ह्या व्यक्तीने माझ्यावर टीका जरी केली तर त्या टीकेचा पण विचार करेल की याच्यामध्ये हा व्यक्ती माझ्याबद्दल बोलला ते चांगल्यासाठी असेल. उलट्या येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक माणसाबद्दल जर आपण विचार करत बसलो तो काय बोलला तर आपल्याला वेळ लागेल हो. म्हणजे वेळ लागेल अक्षरशः. कारण काय होतं माहितीये का, बऱ्याचशा वेळेला काही काही लोक तर अशी असतात की जी कॅज्युअली बोलून जातात, म्हणजे अगदी सहजपणे बोलून जातात तुम्हाला काहीतरी, त्याच्यावरती तुम्ही तासन तासन दिवसेंदिवस विचार करत बसता की अरे हा मला असं का बोलला. खरं तर त्याच्या बोलण्याचा मागचा काही उद्देश नसतो, तो असंच किरकोळ सहज बोलून जातो, हसत खेळत, किंवा त्याच्या मनात पण नसतं, तो निवांत आरामात झोपतो आणि तुम्ही दिवस दिवस त्याचा विचार करण्यामध्ये घालवता आणि डिप्रेशनमध्ये जाता. मग याच्यामधून आपलं आत्मनिर्माण कसं होईल, आपण आत्मकेंद्रित कसं होऊ शकू? अतिविचार जर आपण करत बसलो सगळ्या गोष्टींचा किंवा प्रत्येक गोष्टीचा, तर आपण आत्मकेंद्रित किंवा आत्मनिर्माण आपण करू शकणार नाही. तर ही जी अडचण आहे ना, ही अडचण मुळामध्ये आपण दूर केली पाहिजे. आणि ह्या भागामध्ये मग आत्मनिर्माण जर स्टेप बाय स्टेप आपल्याला करायचं असेल तर आधी पुढचा भाग जेव्हा येतील ना पुढे, तेव्हा त्याच्या आधी आपल्याला हे जे आहेत ना प्रत्येकाला ह्या सगळ्या गोष्टीतून जाताना ह्या गोष्टींचा जर का आपण सखोल विचार नाही केला काय, तर मग आपण कधी त्या एका पॉइंट पलीकडे विचारांना आपल्या चालनाच देऊ शकणार नाही, गतीच देऊ शकणार नाही. यश आणि अपयश आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आयुष्यात चालत राहतात. अपयश येत असतं, यश येत असतं. आपण बऱ्याचशा गोष्टीमध्ये आपण कधी कधी थोड्या दिवस थोडे थोडे क्षण आपल्याला त्रासही होत असतो. आणि तुम्हाला माहिती आहे का, काही गोष्टीत आपण बाहेर आल्यावरती आपल्याला समजते की अरे आपण या गोष्टीवरती विचार करत होतो त्या गोष्टीमध्ये खरंच काही तेवढा दम नव्हता. आणि माहिती का तुम्हाला, म्हणजे मी तर तुम्हाला सांगतो माझ्यासाठी यशाची व्याख्या काय माहिती का तुम्हाला, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही पण ही यशाची व्याख्या लक्षात ठेवा. तुम्ही केलेल्या बिंडोकपणावरती लोकांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली ना की समजायचं की तुम्ही यशस्वी झाले. <laughs> मग तुमच्याकडे किती पैसा आहे, तुम्ही काय केलं, काही घेणं नाही. लोकांनी तुमच्या बिंडोकपणावरती टाळ्या वाजवायला सुरुवात केली आणि वाजवतात लोक, लक्षात ठेवा. जी लोक तुम्हाला बोलतात ना, किंवा जी लोक तुम्हाला टोमणे मारतात, किंवा जी लोक, ती एक दिवस तुमच्या हा जो तुम्ही जो बिंडोकपणा केलेला असतो त्याच्यावरती टाळ्या पण वाजवतात आणि मस्तपैकी तिकीट बघून हे सगळं तुमचं ऐकायला येतात. मग आपण आपला पेशन्स का घालवायचा? ही गोष्ट सखोल विचार करा. आणि त्याच्या हे करताना एक महत्वाची गोष्ट आहे, तुमच्या आयुष्यातले प्रत्येक गोष्टी, प्रत्येक व्यक्तीचं स्थान डिफाईन पाहिजे. तुम्हाला कोणाला महत्व, कोणाच्या बोलण्याला महत्व द्यायचंय हे तुम्हाला पूर्णपणे माहिती पाहिजे.
त्या व्यक्तींच्या बोलण्याला तुम्ही महत्व द्या किंवा अशाच लोकांना व्यक्तीच्या बोलण्याला महत्व द्या की तुम्ही त्याला का विचारू शकता की तुम्हाला असं बोलला ना बाबा, ते याच्या मागचं कारण काय, आणि त्यांनी ते तुम्हाला सांगितलं पाहिजे. अशा लोकांच्या जवळ तुम्ही राहिलं पाहिजे किंवा अशा लोकांच्या बोलण्याला तुम्ही महत्व दिलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीच्या बोलण्याला किंवा वागण्याला जर तुम्ही त्याच्यावरती जर तुम्ही विचार करत राहिला तर तुम्ही कधीही शांत राहू शकणार नाही, आणि शांत नाही राहू शकलं तर उत्कर्ष होणं शक्य नाही किंवा सुख मिळणं शक्य नाही. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी एकमेकाला संलग्न आहेत. तर आजचा जो माझा व्हिडिओ करण्याचा उद्देश होता तो हेच सांगणं होतं की हे खूप लोकांचं मी बघतोय, हे मला जाणवतंय किंवा खूप लोक निराश आहेत. त्याचं कारण आहे की त्यांच्या मनामध्ये असाच प्रश्न असतो की अरे लोक काय म्हणतात, आणि आपल्या प्रतिभा आपण दाबतोय. आजपासून लक्षात घ्या, अजिबात ज्याला गाणं म्हणता येईल ना ते खास खुशाल तुम्हाला सांगतो, एक मस्त की कराओकेची ट्रॅक घ्या, गा छानपैकी, तुम्हाला वाटत असेल छानपैकी पोस्ट करा, तुमचे व्हिडिओ फेसबुकला पोस्ट करा, याच्यामध्ये काही वेळ बिघडत नाही. तुम्हाला नाचता येत असेल आपल्या घरामध्ये किंवा चार लोकांसमोर नाचा, काय होईल, तुम्हाला कोणी काही मारणार आहे का फसावर देणार आहे, काही बिघडत नाही. कशासाठी? आपल्यामध्ये आपण जर करून बघितलं नाही तर आपल्याला समजणार कसं की आपलं चुकतं काय. मग ते करून बघाय ना, करून बघितल्याशिवाय आपल्याला कसं कळणार? भाषण देता येतं तुम्हाला, तुमच्याकडे ज्ञान आहे, बोलता येतं, बिनधास्त बोला, काही बिघडत नाही. कोण तुम्हाला काय गोळी मारणार आहे? आपण लोकशाहीमध्ये राहतो, काय करणार आहे, बोला बिंदास, काही बिघडत नाही. कशासाठी लोक काय म्हणते याच्यासाठी आपलं प्रतिभा कशासाठी आपली दाबून ठेवायची, काही गरज नाही. ज्या गोष्टीला घाबरताना तुम्ही सगळ्यात पहिले ते करा. ज्या ज्या गोष्टीची भीती वाटते ना ती गोष्ट पहिले करा, म्हणजे त्याच्यातली सगळी हवा निघून जाईल, म्हणजे त्या गोष्टीच्या बद्दल तुम्हाला काही राहणार नाही. मग त्या गोष्टीबद्दल जी प्रतिभा आहे ना त्याच्याबद्दल तुम्हाला स्वतःच्या प्रतिभेबद्दल आकलन करता येईल, स्वतःचं आत्मचिंतन करता येईल आणि मग मजा येईल. त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार नक्की करा. तर जाता जाता परत तुम्हाला ही गोष्ट मला प्रत्येक वेळी सांगायला लागते की माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर त्यांना कमेंट करा. आणि अजून एक नवीन ऑप्शन आलाय, म्हणजे तुम्हाला किती लोकांना माहिती की नाही माहिती, तुमच्या कमेंट्सच्या बटनाच्या तिथं हाईपचं एक बटन असतं, म्हणजे हाईपचं एक ऑप्शन असतं, तर ते हाईपही करा. म्हणजे काय होईल की जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा व्हिडिओ जाईल. होतं काय माहिती का तुम्हाला, मी खरं सांगतो, मी हे जे सांगतो ना लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, हे काय होतं माहिती का, मला आहे ना जेव्हा हे वाढत असतं ना तेव्हा मला खूप उत्साह मिळतो माहिती का. म्हणजे मला असं वाटतं की अजून काय मला चांगलं करता येईल, मला खूप छान प्रेरणा मिळते. आणि मला माझा हा परिवार जो वाढतो ना, म्हणजे त्याच्या मला असं किती लोकांचे मला खूप छान छान कमेंट पण येतात, दादा म्हण मला हे असं वाटतं, मग मला ते वाटतं. मग मी आता ह्या व्हिडिओच्या खाली मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबरही देईल तुम्हाला, तुम्ही व्हॉट्सअपही करू शकता मला, किंवा त्या नंबरवरती जमल्यास मी कॉलही करू शकता, पण शक्यतो कॉल जर नाही, म्हणजे कॉल मला जर केला मी उत्तर द्यायचा प्रयत्न करेन, पण प्रत्येक वेळी मला, कारण एवढे कॉल आल्यावर मी अटेंड करू शकेल की नाही मला माहित नाही. तर आधी मेसेज टाकला तुम्ही की तुमचा जर खरोखर काही गंभीर विषय असेल तर कॉल करून मग मी जर काही करू शकत असेल, मी तुम्हाला फक्त दृष्टिकोन देऊ शकतो. जर माझ्या दृष्टिकोनाने जर तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडत असेल तर मग काही प्रश्नच नाही. तर त्यामुळे माझ्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअपचा नंबर देईल, त्याच्यावर तुमचे मेसेज व्हॉट्सअप करा आणि या व्हिडिओ खाली कमेंट करा. म्हणजे मला कमेंट काय, अगदी स्वामी समर्थ जरी तुम्ही लिहिलं ना तरी खूप छान होईल. आणि हाईपचं बटन जर तुम्हाला तुमच्या व्हिडिओच्या याच्यामध्ये अवेलेबल असेल तर हाईप करा व्हिडिओ आणि मला बळ द्या, प्रोत्साहन द्या. आणि असाच आपला परिवार छान आपण एकत्र येऊया, छान काय काय करूया. म्हणजे माझ्या भविष्यामध्ये प्लॅनिंग खूप छान छान आहेत, काय काय आपण जे जे काय करता येईल आपल्याला चांगलं, ज्या ज्या गोष्टी करता येईल, आपण काही आपले जे परिवारातले कोणी लोक आहेत जे जवळपास असतील, आपण कुठेतरी एकत्र भेटूया, काही आपण काहीतरी करायचा प्रयत्न करूया, वेगळं काहीतरी जे बाकीचे लोक करतात त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी करता येईल का आपल्याला, तर बघूया. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त संख्येने जोडले जा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. एवढं बोलताना आजच्या दिवशी थांबतो. जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.